धारणी तालुक्यातील ग्रामपंचायतीचा कारभार नेहमी चर्चेत राहिला आहे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्वांना माहीत आहे की मेळघाटातील तत्कालीन सचिवांनी मोठा भ्रष्टाचार करून इथून पळ काढला. मात्र त्यांनी पेरलेल्या गैरप्रकाराचे परिणाम आता समोर येत आहे. धारणी तालुक्यातील खारिया टेंभरू ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सोनाबर्डी गावात दोन हजार वीस एकवीस या वर्षात स्वच्छ भारत अभियान मिशन अंतर्गत सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे. शौचालयाचे स्ट्रक्चर उभे आहे, पण त्यात ना सीट बसविले आहेत ना दरवाजे. महत्वाचे म्हणजे काम अपूर्ण असूनही त्याचे बिल काढले गेले आहे. शौचालयाच्या या गैरकारभाराव्यतिरिक्त पैसा निधीचा गैरव्यवहार, घनकचरा व्यवस्थापन आणि लाखो रुपये खर्च करूनही पाणी पुरवठा योजनांचा अभाव अशा अनेक समस्या मेळघाटातील ग्रामपंचायतीमध्ये दिसून येत आहे. पाणी पुरवठा योजनांवर मोठा खर्च करूनही अजूनही पाण्याचे टँकर मागावे लागत आहे. या गंभीर गैरव्यवहाराची स्थानिक गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तातडीने चौकशी करण्याची गरज आहे. तरच सत्य समोर येईल आणि दोषींवर कारवाई होईल.